नित्य पाठाच्या बेचाळीस ओव्या. ओम नमोजी शिवा परमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंद शाश्वता, हे रमताता जगद्गुरु ज्योतिर्मय स्वरूपा, पुराण पुरुषा, अनादि सिद्धानंद विलासा, माया चक्र चालका, विनाशा अनंत विशा, जगतपते जय जय विरूपाक्ष पंचवदना, कर्म अध्यक्षा शुद्ध चैतन्य, मनोज दमना मनमोहना, कर्ममोचना विश्वंभरा, जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भक्तिमुक्ती आनंद कल्याण, नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कलायत्री, संकटे अथवा हास्य करुण भलत्या मिशे घडो शिवस्मरण, न कळत परीस लोहा लागून झगडता सुवर्ण करीत असे, न कळत प्राशिता अमृत अमर काय होय यथार्थ, औषध नेनता भक्षित परिरोग हरे तात्काळ, जय जय मंगल धामा निजदन तारका आत्मा रामा, चरांचर फलकिता कल्पाद्रुमा नामा नामातिता, हिमचल सुता मनरंजना, स्कंदजनका शप्री दहना भान ब्रह्मानंदा भाललोचना भवबंधना महेश्वरा, हे शिवा वामदेवा अघोरा तत्पुरुषा ईशानेश्वरा, अर्धनारी नटेश्वरा गिरिजारंगा गिरीशा, धरांधर मानसरोवरे तू वंद मोळा मराळ क्रीडिसी निर्धारी, तव अपार गुणासी परोपरी सर्वदा वर्णिते अन्मनाय, न कळे तुझे आदिमध्ये अवसान, आपणची सर्व करता कारण, कोठे प्रकटसी याचे अनुमान, ठाई न पडे ब्रह्मादिका, जाणोनी भक्ताचे मानस तेथे प्रकटसी जगन्निवास, नित सर्व काळ भक्त कार्यास स्वांगे उडी घालीसी, सदा शिव अक्षरे चारी सदा उच्चारे ज्याचे वैखरी, जो परम पावन संसारी होऊनी तारी इतराते, बहुत शास्त्र वक्ते नर प्रायश्चिताचे करिता विचार, परी शिवनाम एक पवित्र सर्व प्रायश्चित आगळे, शिवनामाचा महिमा परमाद्भुत, त्यावरी प्रदोष व्रत आचरत, त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत, सत्य सत्य त्रिवाचा. जय जयाजी पंचवदना महापाप द्रुम निकंतना, मदमत्सर कानंदहना निरंजना भवहारका, हिमाद्री जामाता गंगाधरा, सुहास्यवदना कर्पूर गौरा, पद्मनाभ मनरंजना, त्रिनेत्रा त्रिदोषमना त्रिभुवनवेशा, नीलग्रीवा भूषणा नंदिक वहना अंधकमर्दना, दश प्रजापती मखभंजना, दानव दमना दयानिधे, जय जय चंद्रशेखरा किशोरा, उर्वी धरेंद्र नंदिनीवरा, त्रिपुरमर्दना कैलास वेरा, तुझ्या लीला विचित्र, कोटी भानु तेजा अपरमिता, विश्वव्यापका कैलासनाथा, समाधी प्रिया भूतादिनाथा, मूर्ता मूर्ते त्रयमूर्ती, परमानंदा परमपवित्रा, परात परपंचदश नेत्रा, पयु पशुपेत पैफेन गात्रा, परमंगला परब्रह्मा, जय जय श्री ब्रह्मानंद मूर्ती, तू वंदे भोळा चक्रवर्ती, शिवयोगी भद्रायुपती आघाद नीती कदलेसी, जय जय भस्मादुलितांगा, योगी ध्याग भक्त भवभंगा, सकल जन आराध्य लिंगा, नेई वेगी तुझपासी, जेथे नाही शिवाचे नाम तो धीक ग्रामधिक आश्रम धीक गृह पुर उत्तम दान धर्म धिक्कार, जेथे शिवनामाचा उच्चार तेथे कैसा जन्म मृत्यू आणि संसार, त्यासी शिवशिव छंद निरंतर, त्याही जिंकले कळीकाळा, त्यासी शिवनामाची भक्ती त्याचे पापे सर्व जळती, आणि चुके पूर्णावृत्ती तो केवळ शंकर, जैसे प्राणियाचे चित्त विषय गुंतले अहोरात्र, तैसे शिवनामावरी जरी लागत तरी मग बंधन कैसे. कामज विदारका पंचानना क्रोध जलज प्रबंधना लोभांधकार चंडकिरणा धर्मवर्धना दशभुजा मत्सर विपिना कृशाना दंभभेदका सुहास्यवदना लोभ महासागर शोषणा अगस्त्य मुनिवर्या आनंद कैलास विहारा निगमागम्य वंदा दिनोदूर दिनद्वारा रुंडमालांकित शरीरा ब्रह्मानंदा दयानिधे. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण सदा शिवलीला अमृत पठन किंवा श्रवण करती पै. सूत म्हणे शौनिकादिका प्रती जे भस्म रुद्राक्ष धारण करती त्यांच्या पुण्यास नाही मिती त्रिजगती तेची धन्य. जे रुद्राक्ष धार करीती रुद्राक्ष धारण त्यासी वंदिती शुक्रादी द्रोहीन तो केवळ त्यायाचे घेता दर्शन तरती जन तात्काळ. ब्रह्मादे ब्रह्मणादी चारी वर्ण ब्रह्मचार्यादी आश्रमी संपूर्ण स्त्री बालवृद्ध आणि तरुण त्यासही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन आवडे अनुमात्र ते अत्यंत जाणून अपवित्र लेले नाना वस्त्रे अलंकार तरी केवळ ते प्रेतची. भक्षिती मिष्ट अन्न तरी ते केवळ पशु समान. मयुरांगीचे व्यर्थ नयन तैसे नेत्र तयाचे. शिवशिव म्हणता वाचे मूळ न राहे पापाचे ऐसे महात्मा शंकराचे निगमागम्य वर्णिती. जो जगदात्मा सदाशिव त्यासी वंदती कमलोद्भव गजास्य इंद्र माधव आणि नारद योगींद्र. जो जगद्गुरु ब्रह्मानंद अपर नारद याज मिलिंद शुद्ध चैतन्य जगदादिकंद विश्वंभर दयाब्धी. जो पंचमुख पंचदश नयन भार्गव वरद भक्त जीवन अघोर भस्मासुर मर्दन भेदातीत भूतपते. तो तू स्वजन भद्रकारका संकटी रक्षे भोळे भाविका ऐसी कीर्ती अलोलिका गाजतसे ब्रह्मांडी. म्हणून भावे तुझला गुण शरण रिघालो सोदिन तरी या संकटातून काढून पूर्ण संरक्षी. नित्य बेचाळीस ओव्या समाप्त.